सध्या मराठी मालिका विश्वात TRP अत्यंत महत्त्वाचा झाला आहे. TRP साठी वाहिन्याकडून सातत्याने नवनवीन प्रयोग केले जात आहेत. तसंच हटके कार्यक्रम येत्या काही दिवसांमध्ये प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. गेल्या काही दिवसांपासून मालिकांचा महासंगम अधिक पाहायला मिळत आहे. प्रत्येक वाहिन्या महासंगम करताना दिसत आहे. नुकताच महिला निमित्ताने स्टार प्रवाह वाहिनीवर 7 तासांचा महासंगम झाला. आता 10 मार्च ते 16 मार्चला घरोघरी मातीच्या चुलीमधील जानकी आणि ठरलं तर मगमधील सायली यांची महायुती पाहायला मिळणार आहे. कुटुंबाच्या रक्षणासाठी जानकी सायली एकत्र येणार आहेत. महासंगमच्या स्पर्धेत झी मराठी वाहिनी देखील कंबर कसून आहे. लवकरच झी मराठीवर महामालिकांचा महासंगम भेटीस येत आहे. 8 मार्चला झी मराठीने महामालिकांचा महासंगमचा पहिला प्रोमो प्रदर्शित केला. होळीचं औचित्य साधून 15-16 मार्चला हा मालिकांचा महासंगम होणार आहे. यामध्ये झी मराठीच्या नायिका खलनायिकांच्या दृष्ट प्रवृत्तीची होळी पेटवणार की नाही हे पाहायला मिळणार आहे. याचा नवा प्रोमो नुकताच समोर आला आहे. या प्रोमोमध्ये झी मराठी वाहिनीवरील मालिकेतील नायिका व खलनायिका पाहायला मिळत आहे. सुरुवातीला खलनायिका नायिकांना आव्हान देताना दिसत आहे. नवरी मिळे हिटलरला मालिकेतील दुर्गा लीलाला म्हण, सासूबाईंच्या हुशाऱ्या सुनांच्या डोक्यावर वाटतायत मिरया. त्यानंतर सावळ्याची जणू सावलीमधील ऐश्वर्या सावलीला म्हणते की तू म्हणजे आमच्या कुटुंबावरचा डाग. पारू मालिकेतील दिशा पारूला म्हणते, अगं अगं मोलकरणी, स्वप्नातही तू होणार नाहीस राजाची राणी. मग लक्ष्मी निवासमधील सुपर्णा भावनाला म्हणते की हिरावून घेतलीस तू आनंदी आमची, उद्ध्वस्त करेन तुझी दुनिया कायमची. पुढे शिवा मालिकेतील कीर्ती शिवाला म्हणते, अगं ये गाव गुंड, आता बघ काढते मी कशी तुझी गाव धिंड. नंतर सर्व खलनायिका नायिकांना म्हणतात, आता आम्ही तुमच्या स्वप्नांची होळी पेटवणार. त्यानंतर नायिका खलनायिकांना प्रत्युत्तर देतात. पारू म्हणते, होळीचा सण आहे, एक गोष्ट तुम्ही विसरताय पोरींनो. शिवा म्हणते की दुश्मनांच्या बैलाला ढोल ढोल. पुढे लीला म्हणते, नानाची टांग. सावली म्हणते, आजीच्या चिपळ्या. भावना म्हणते की आजोबांचं माकड. त्यानंतर तुळजा म्हणते की दिस्तन्य कसम.
तेव्हा सर्व नायिका म्हणतात या चेटकिणींसारखं. त्यामुळे आता झी मराठीच्या नायिका कशाप्रकारे खलनायिकांच्या दृष्ट प्रवृत्तीची होळी पेटवणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान झी मराठी वाहिनीवरील मालिकांचा महासंगमचा हा प्रोमो काही प्रेक्षकांना खूपच आवडला असून हे महासंगम पाहण्यासाठी उत्सुक आहेत. असेच नवनवीन मराठी एंटरटेनमेंट अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.